व प्रत्यक्ष ज्ञानाची सांगड, दीर्घकालीन कन्सेप्ट समजले किंवा समजले जातात. तिसरं आहे स्व अभ्यास आणि आत्ममूल्यांकनास चालना. विद्यार्थी स्वतःच्या प्रगतीचे निरीक्षण करतो आणि शिक्षण अधिक हेतुपूर्ण व जीवनोपयोगी ठरते, ज्याच्यात संवाद कौशल्य, विश्लेषण, निर्णय क्षमता वाढते. म्हणजे क्षमता आधारित मूल्यांकनामुळे शिक्षण अधिक अर्थपूर्ण, परिणामकारक व समावेशक बनते.
छान, खूप छान. मॅडमनी खूप छान उत्तर सांगितलं. अजून कोणी केलंय गृहपाठ? गृहपाठ आपण आपल्या विद्यार्थ्यांना गृहपाठ देतो, तो गृहपाठ आपण त्यांना सुद्धा त्यांच्या अभ्यासामध्ये त्यांना ती एक पुनरावृत्ती होण्यासाठी देतो आणि आपण शिक्षक आपल्याला फीडबॅक मिळण्यासाठी आपण गृहपाठ देतो की माझा विद्यार्थी घरी गेला आणि त्याने अभ्यास केला म्हणजे मला फीडबॅक मिळाला की तो विद्यार्थी माझ्या सोबत आहे. आज मला एकच फीडबॅक आला, मी आज अभ्यास देणार आहे, मला शुक्रवारी पूर्ण वर्गाचा फीडबॅक पाहिजे. देणार तुम्ही सगळे? करणार का आजचा होमवर्क दिलेला? नक्की? आता मला सांगा की आपण गेले दोन दिवस आपण NEP क्षमता,
बस बस.
NEP क्षमता याविषयी बोलतोय. NEP 2020 मध्ये आपल्याला जे शिक्षणाचं लक्ष सांगितलेलं आहे ते कोणतं आहे? काय आपलं ध्येय आहे? काय करायचंय आपल्याला? NEP 2020 मध्ये काय सांगितलेलं सगळ्यात महत्वाचं? तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, बरोबर आहे? विद्यार्थ्यांचा ऑल राऊंड म्हणजे 360 अंशातून त्यांचा आपल्याला काय करायचं आहे? विकास करायचा आहे. म्हणजेच त्यांचा तो विकास म्हणजेच कोणता विकास? एक एक मला प्रतिक्रिया येऊ देत. बोला सर.
शारीरिक बौद्धिक विकास.
बरोबर, शारीरिक बौद्धिक विकास. अजून दोन मानसिक,
मानसिक विकास, सामाजिक विकास,
सामाजिक, अजून सांस्कृतिक.
नैतिक,
व्हेरी गुड. नैतिक. सगळ्यात महत्वाचा विकास कोणता आहे? नैतिक विकास, बरोबर आहे. हा, तर आपल्याला विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करायचा आहे आणि हा सर्वांगीण विकास करताना आपण ऐकून घेऊया मला, आणि तुमचे जे प्रश्न असतील ते आपण नंतर त्यांना जोडूया, ठीक आहे? तर सर्वांगीण विकासामध्ये त्यांच्या आपल्याला ज्ञान, कौशल्य, क्षमता या सगळ्याचा आपल्याला त्यांचा विकास करायचा आहे. आणि सध्याचं युग हे अतिशय जलद आहे, वेगाने बदलणारे युग आहे. या वेगाने बदलणाऱ्या युगाच्या समवेत आपल्याला आपल्या मुलांना न्यायचं, नाहीतर ती मागे पडते, बरोबर की नाही? मग याच्यासाठी आपल्याला आपण 3 दिवस CBA बघतोय, बरोबर आहे? कॅपॅसिटी बिल्डिंग, बरोबर आहे. आपण CBAचा अभ्यास करतोय, क्षमता आधारित आपण विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न करतोय, बरोबर? मग यामध्ये